दोन तारखेला अहमदपूर लातूर जिल्ह्यामध्ये काळेगाव येथे बुद्धमूर्तीची स्थापना होणार आहे. या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेचे जागतिक उपाध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच बरेचसे भंतेजी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. धम्मदेशना त्या ठिकाणी होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे राज महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि अहमदपूर तालुक्यामध्ये जे सर्व दलित कार्यकर्ते आहेत किंवा बहुजन समाज आहे की या ठिकाणी सर्व बहुजन समाज या ठिकाणी उपस्थित राहावा असं आम्ही सर्व सर्वांच्या वतीनं असं त्यांना आम्ही आव्हान बी करतो. आणि त्यानंतर तो कार्यक्रम संपल्याच्या नंतर अहमदपूर शहरामध्ये महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आदर्श शिंदे आणि त्यांचा सर्व संच या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी लातूर जिल्ह्यातीलच नाही तर सर्व नांदेड जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, त्या सर्व जिल्ह्यातून बीड जिल्हा असेल, तर या काही जिल्ह्यातून माणसं भूतो न भविष्य हा हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यासाठी सर्वांनी आपल्या मतदारसंघातील अहमदपूर तालुक्यातील व लातूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाजाने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, उपस्थित राहावं. आम्ही सर्वांच्या वतीने बौद्ध बांधवाच्या आणि या कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतो, आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती आहे.
आवाज बहुजनांचा.